नमस्कार स्मिता मॅम, लोकमत भक्तीमध्ये तुमचे स्वागत आहे.
धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
हे यंग जनरेशन depression आलं, एज्युकेशन काय घ्यायचं, करिअर काय करायचं, त्यांच्या आयुष्याच्या वळणावळणावर त्यांना depression येतं.
हो.
तर तुम्हाला काय वाटतं की हा परिवर्तन किंवा हे जे आपण जे डिस्कस करतोय त्याचा त्यांना कसा फायदा होऊ शकतो किंवा त्यांनी ते ॲक्सेप्ट करायला पाहिजे, ही जर्नी स्टार्ट करायला पाहिजे with the small small steps का असेना, पण तुम्ही त्या विषयावर काय सांगाल आपल्या यंग जनरेशनला किंवा पॅरेंट्सना सुद्धा की आपल्या मुलाला किंवा आपल्या मुलीला जे काही त्यांचं पर्सनल आयुष्य असू दे, त्यांचं शैक्षणिक आयुष्य असू दे, त्यांचं मॅरेजबद्दल बऱ्याच वेळेला आपण ऐकतो की त्या छोट्या छोट्या मुद्द्यांवरनंही मुलां मुलींमध्ये depression येतं, हे होतं, तर घरातलं पूर्ण वातावरण बिघडून जातं.
हो.
तर ह्या गोष्टीने पूर्ण परिवाराला सुद्धा हेल्प होऊ शकते, कारण एक व्यक्ती डिस्टर्ब झाली असेल तर पूर्ण घर डिस्टर्ब होतं. तर हे तुम्ही त्या विषयावर काय सांगाल?
आता यूथ हा मोठा प्रॉब्लेम आहे. आमच्या इकडे पण एक यूथ विंग आहे मैत्रीबोध परिवारात, यूथ चिकार यूथ तिथे जॉईन झालेले. यूथचा खूप वेळा एक प्रॉब्लेम असतो, त्यांना चाइल्डहूड ट्रॉमाज असतात. कित्येक वेळा पेरेंट्स ती लहान असताना डिवोर्सेस होतात किंवा आईवडिलांचं पटत नाही किंवा काहीतरी असं, तसे त्यांचे चाइल्डहूड ट्रॉमाज, ते ट्रॉमाज असतात ते त्यांचं अख्खं आयुष्य रूल करतात. तो एक मोठा, खूप मोठा प्रॉब्लेम आहे. ओके. दुसरं, त्यांचं स्वतःला ॲक्सेप्टन्स नाही आहे. मी हुशार नाही, मी देखणी नाही, माझ्या पाठी तेवढी मुलं लागत नाहीत, किंवा मुलांना असं वाटतं की मला मुली माझ्याकडे पाहत नाहीत, अट्रॅक्टिव्ह नाही, किंवा ह्या ज्या कॉम्प्लेक्स आहे, हुशार नाही, स्पोर्ट्समध्ये मी वीक आहे किंवा सब्जेक्ट्समध्ये मी वीक आहे किंवा असं काहीतरी. हा नॉन ॲक्सेप्टन्स हा खूप मोठा इश्यू आहे यूथमध्ये. अशा वेळेस जर तुमची फॅमिली बॅकग्राऊंड इमोशनली स्ट्रॉंग असेल तर मग आई वडील त्या मुलाला, कारण प्रत्येक माणसाला गुण आहे, प्रत्येक मा माणूस काय, पक्षी काय, जनावर काय, जो जीव जीवित आहे, ज्याच्याकडे सोल आहे, आत्मा आहे, त्याला काही ना काहीतरी गुण असतोच. तर ते काढणं की ह्याच्यातला काय गुण आहे. पुन्हा आई वडील काय फोर्स करतात, माझा नवरा डॉक्टर आहे, माझे ह्याचे वडील डॉक्टर होते, त्याचे वडील डॉक्टर होते, मग ह्याला डॉक्टरच बनायला हवं. त्याला नसेल इंटरेस्ट त्याच्यात, पण इतकं दडपण आणतात पेरेंट्स, इतकं दडपण आणतात पेरेंट्स. मग तिथे ती मुलं कुठेतरी हे होतात, कारण त्यांना जी गोष्ट आपल्याला आवडत नाही, त्याच्यात रुची नाही, ती गोष्ट नाही आवडत करायला आपल्याला.
नाही करू शकत, बरोबर.
तर तो कल पण पेरेंट्सचा पण इथे खूप चुकतो. आणि इतकी कॉम्पिटिशन पेरेंट्समध्ये लागते लहान असल्यापासनं, स्पोर्ट्स डेपासनं, oh my child got a gold, my child got a this, my, ठीक आहे ना, एवढं काय तुम्ही इथे आता गोल्ड आणि सिल्वर आणि ब्रॉन्झ आणि ह्याचे इथे आतापासून, तर ते कॉम्पिटिशन इतकी त्या मुलामध्ये ला ठेवतात, तुला पास झालंच पाहिजे, अमक्या मारतात.
हं. हो.
तर माझी पण एक नात आहे, माझी सून, त्या मुलीला इतकं ठीक आहे नाही आलीच नाही, it's all right, don't worry, तुझा बिंदास, तू धाव, what ever असेल ते.
हं, हं. हं.
सो तिच्यावर ते दडपणच नाही आहे. अर्थात ती मुलगी वेगळीच, कारण तिला गुरूंचे आशीर्वाद किंवा अशा प्रकारे ती आहे, पण बेसिकली बा ती असं नाही, it's all right, if you fail it's all right, don't worry, but you have to study. म्हणजे असं दडपण नाही की तू पहिलीच आलं पाहिजे आणि दुसरीच आलं पाहिजे.
हं.
मुलांना असं नाही सांगून तू फेल हो असं नाही, पण it's all right, there is no असं टेन्शन. जी आया किती त्या मुलांचं टेन्शन घेतात आणि किती कॉम्पिटिशन, बाप रे, it was it is too much the way.
हं.
So पेरेंट्सची पण एकीकडे रिस्पॉन्सिबिलिटी आहे यूथचा हा प्रॉब्लेम डील करणं किंवा त्यांना फाइंड आउट करणं माझ्यात काय चांगलं आहे, हेच त्यांना उमजत नाही. तर अशा वेळेस ते ट्रान्सफॉर्मेशन खूप हेल्प करतं.
करेक्ट. मग हा जो आता आपण एक एक्झाम्पल घेतलं, एक हे घेतलं की ज्याच्यामध्ये एक मुलगा समज आई वडील आहेत, डॉक्टर आहेत आणि मुलालाही सांगतात की तू डॉक्टर व्हायला पाहिजे किंवा मुलीला सांगतात तू डॉक्टर व्हायला पाहिजे. मग हा जो मेडिटेशन ही जर्नी आहे की ती त्या मुला मुलीने करायला म्हणजे केली तर की पॅरेंट्सनेही करा, हां म्हणजे पूर्ण परिवाराने केली तर ते बेटर होईल, पण ॲटलिस्ट त्या मुलाने तरी किंवा मुलीने केली तर तो पॅरेंट्सनाही सांगू शकेल की हां.
मग माझ्या मते दोघांनी, पेरेंट्सने पण करा. या हो हो, कोणी कोणी पहिलं यावं, पण कर जरा डेफिनेटली करावी, कारण पेरेंट्सना पण लक्षात येतं, कळतं की काय त्या मुलाला हवं किंवा काय.
हां, हां. हां.
आमच्या इथे केवढे तरी यूथ आहेत, आमच्या इथे यूथचे बरेच त्यांचे प्रोग्राम्स पण जातात, त्यांना त्यांचा मात्र वेगळा आहे मार्ग. तर त्यांना सोशल वर्क करायला सांगतात.
म्हणजे हां.
आता ओल्ड एज होममध्ये जा, हेल्प करा त्या तिकडच्या लोकांना, किंवा मेंटली रिटार्डेड मुलांच्या इथे जा, किंवा पेरणी करा, ग्रीन हे ब्लड डोनेशन कॅम्प्स असतात.
हं. हां. हां. हां, कारण फ्युचर जनरेशन म्हणजे आपलं फ्युचर आहे त्यावर.
हां, आणि त्यांना ते हां त्यांना ते करायला आवडतं.
हां.
गो do सेवा, म्हणजे ह्या सेवाच्या ह्याने go go do seva to all to do all these things for people. तर त्या सेवाभाव ही एक खूप छान, म्हणजे आपल्यापेक्षा कोणीतरी कमी आहे जेव्हा आपण पाहतो ना, तेव्हा ते लक्षात येतं, अरे माझं आयुष्य खूपच चांगलं आहे ह्याच्यापेक्षा.
हं. हं.
ह्याला बिचारायला हा असा हँडिकॅप आहे किंवा मेंटली नाही आहे तेवढा, what ever, फिजिकली हँडिकॅप आहे किंवा असं काहीतरी, असं जेव्हा बघतो तेव्हा असं वाटतं माय गॉड, परमेश्वराने मला खूप दिलं आहे, खूप दिले.
हं. हं, हं.
मग एक आतून काहीतरी असं फील होतं.
हो.
तेव्हा मुलांची शिकवण्याची पद्धत वेगळी आहे, मुलांचे क्लासेस वेगळे आहेत यूथचे, आमच्यासारखे नाही, ॲडल्टसारखे आपल्यासारखे नाही.
हं, हं. हं.
ॲडल्टचे क्लासेस वेगळे आहेत, त्यांना वेगळं समजतं, मुलांना वेगळं समजतं, वेगळ्या तऱ्हेने त्यांना सांगावं लागतं.
हं. हं.
पण खूप छान आहेत त्यांच्यात परिवर्तन खूप, इतक्या ती पोरं यूथची आमची खूप छान परिवर्तन होतं. मग तर गणपतीनंतर चौपाटी साफ करायला जातात, ह्या अशा गोष्टी त्यांना करायला खूप आवडतात.
हां. आवडतं.
करेक्ट.
किंवा त्यांना कधी कधी इथून ते इथून एक मैलभर असा पॅच देतात, सांगायचं इथे काहीतरी प्लास्टिकचं बॉटल्स किंवा काय उत- असतील पडलेले तर ते उचला, नो प्लास्टिक, you know ह्या अशा अशा गोष्टी त्यांना देतात करायला, जेणेकरून त्यांच्यामध्ये ते ट्रान्सफॉर्मेशन येईल.